तर इकडे भाज्यांचे दर कडाडलेले आहेत, दुसरीकडे सुक्या मासळीचे भाव सुद्धा गगनाला भिडलेले आहेत. पावसाळ्यामध्ये मोसमी मासेमारी बंद झालेली आहे आणि त्यामुळे परिणामी सुका जवळा, बोंबील, करदी महागलेली आहे. वाकटी, सुके सोडे, बांगड्याचा सुद्धा दर वधारलाय आणि या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात मासेमारीचे दर जे आहेत ते मात्र आता वाढलेले आहेत. खवय्यांची मात्र चांगलीच हे झाली मिळते. कुडाळमध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ मार्केटमध्ये आहे, तिथे आपण पाहतोय ज्या ठिकाणी मी तुम्हाला काही दृश्य आहेत ती माशांची दाखवतोय. समुद्रातील मासेमारी हंगाम संपल्यामुळे सुक्या मासळीचे भाव सुद्धा गगनाला भिडलेले पाहायला मिळत आहेत. आगोटीसाठी ओल्या मासळीबरोबरच सुक्या मासळीलाही राज्यभरातून मागणी वाढल्याचे दर मात्र दिसत आहेत, भडकल्याचे दिसत आहेत दर. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मच्छीमार बांधव मासळी सुकविण्याचे काम आता सुरू केले आहे. यात पापलेट, सुरमई, सरंगा, बोंबील, जवळा, मांदेली, कोळंबी, बांगडा, माकुल या माशांचे प्रमाण अधिक दिसते. 1 जूनपासून मासेमारी बंद आहे. सध्या मासे मच्छीमारांकडे एकच विधान शिल्लक राहिलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे अनेक मच्छीमारांची मासळी जी सुकविण्यात प्राधान्य दिले जाते. पावसाळ्यात मासेमारी बंद असल्याने लोक हजारो रुपयांचे सुके मासे खरेदी करताना हे सुके मासे पाहायला मिळत आहेत. खवय्यांची मात्र चढ्या दराने इथले मात्र मच्छी घ्यायला मिळते. ही जी मच्छी मी तुम्हाला दाखवतोय त्या चणक आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. मोठ्या प्रमाणात मच्छी या मार्केटमध्ये येते, परंतु सध्या वस्तुस्थिती अशी झालेली आहे की जेणेकरून इथे जे मच्छीमार येत आहेत ते मात्र त्यांना मच्छी विकत घेताना मात्र चढ्या दराने घ्यायला लागते. मी काही तुम्हाला सुकी मच्छीसुद्धा आहे तीसुद्धा तुम्हाला मी दाखवत आहे. या ठिकाणी सुकी मच्छीसुद्धा याला जास्त प्रमाणात मागणी आहे आणि आता सध्या मच्छीमार जो आहे तो सुक्या मच्छी मात्र पाठीमागे आता लागलेला पाहायला दिसतोय. ही सुके बोंबीलसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. अशा पद्धतीने या मार्केटमध्ये मच्छी विक्री केली जाते. मात्र इथल्या खवय्यांना मात्र चढ्या दराने मात्र हे मच्छी घ्यायला मिळते. पापलेटचा जो दर आहे तो 1200 रुपये किलो पाहायला मिळतोय तुम्हाला. सुरमई जे आहे ते 1400 रुपये किलो आहे. सध्या सरंगा जो आहे तो 700 रुपये किलो दराने मिळतोय. एकंदरीत हे बघितलं तर मार्केटमध्ये मात्र जास्त प्रमाणात चढ्या दराने मात्र मच्छीमारांना मच्छी खरेदी करायला मिळत आहे. Guruprasad Dalvi, NDTV Marathi, Sindhudurg.